तुक्या, हिला समजावून सांग, माझा राग किती बेकार असतो तू सांगतो का नाही सांग.
हा. वहिनी, एकदा याला राग आला ना, हा काय पुढचं मागचं बघत नाही.
हा.
<laughs> छान आहे, छान आहे.
काय असेल तर खरं खरं सांगून टाका.
भाऊजी, आजचा जोक लय भारी होता.
हा.
आजचा जोक लय भारी होता. तू हलक्यात घेते मला, तू हलक्यात घेते मला. नीट सांग कुणाशी बोलत होते पहिल्यांदा.
मी घराच्या माग आले.
गुडी गुडीने बोलतील का इकडं इकडं, मी घराच्या पाठीमाग आले.
हा, नाही नाही, आतापर्यंत कळलं का कुणाला? हा.
काय म्हणते फोनवरती कुणाशी बोलतायत रे?
शायला हिला काय पडलं घराच्या पाठ?
सख्याला वय अजिबात नाही कळणार.
ही बोलण्याची पद्धत आहे का? थांबतो क्या.
थांब थांब.
आपण लग्न कशासाठी करतो रे? हा, हे अशी घरातली कामं करायला?
आता काय सांगायचं तुम्हाला, मला मस्ती आली, मस्ती झाडू मारायची.
असं?
हा.
तू घरातली कामं करत बस, गावामध्ये सगळे बॉम्ब झाली.
बाबा.
हा.
कसले बाबा?
अरे तू भांडी घासतो म्हणून.
भांडी घासतो म्हणून?
हा.
चालतंय, तुम्ही जा, आम्ही भांडी घासू नाही तर झाडू मारू, तुम्हाला काय करायचंय? काम करायला लावली मला.
हळू, भांडी फुटतील.
कळतंय मला, ऐकायचंय ना मला पण.
हळू, मोडतील भांडी, हळू घासा जरा, खरकट पण निघा ना.
कट पण निघाला. काय काय करावं लागतंय.
भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.